इंस्टाग्राम, यूट्यूब रील्स या सगळ्यांनी आपलं आयुष्य व्यापलंय. प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आणि प्रत्येकाच्या मनात एकच स्वप्न, लाखो फॉलोअर्स, लाईक्स आणि कमेंट्स. पण या चकचकीत दुनियेमागे लपलेलं सत्य किती भयानक असू शकतं याची आपल्याला कल्पनाही नाही. या चमकदार दुनियेच्या मागे एक काळाकुट्ट अंधारही दडलेला आहे, जिथे कधी कधी मन हरवतात, स्वप्न तुटतात आणि आयुष्य संपतात. अशीच एक हृदयद्रावक कहाणी आहे 24 वर्षीय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर मीशा अग्रवालची, जिनं इंस्टाग्रामच्या मायाजालात स्वतःला इतकं हरवलं की ती कायमची या जगाला सोडून गेली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मीशा अग्रवाल, प्रयागराजची ही तरुणी, जिच्या इंस्टाग्रामवर 3.84 लाख फॉलोअर्स होते आणि युट्यूबवर the Misha Agarwal शोमुळे ती तरुणाईची प्रेरणा बनली होती. तिचे व्हिडिओज, तिचं स्टाईल, तिची हसरी पर्सनॅलिटी सगळ्यांना भुरळ घालायची. ती फक्त इन्फ्लुएन्सर नव्हती, तर एक हुशार मुलगी होती. LLB degree, PCAJ ची तयारी आणि एक दिवस न्यायाधीश होण्याचं स्वप्न. पण या सगळ्यांपेक्षा तिचं खरं विश्व होतं इंस्टाग्राम. तिचं एकमेव ध्येय होतं 10 लाख फॉलोअर्स. 26 एप्रिल 2025, मीशाचा 25वा वाढदिवस. पण वाढदिवसाच्या 2 दिवस आधी म्हणजे 24 एप्रिलला तिनं जगाचा निरोप घेतला. तिच्या कुटुंबानं तिच्या इंस्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट शेअर करत ही दुःखद बातमी दिली. सुरुवातीला कोणालाच विश्वास बसला नाही. काहींना वाटलं हा कदाचित एखादा प्रँक असेल. पण जेव्हा मीशाच्या बहिणीनं तिच्या मृत्यूचं कारण सांगितलं, तेव्हा सगळ्यांची पायाखालची जमीन सरकली. मीशाच्या बहिणीनं तिच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये तिनं मीशाच्या फोनचा वॉलपेपर दाखवला, ज्यावर तिची इन्स्टा प्रोफाईल आणि 10 लाख फॉलोअर्सचं स्वप्न दिसत होतं. तिनं लिहिलं, हा वॉलपेपरच सगळं सांगतो. इंस्टाग्राम हे तिचं आयुष्य होतं. मीशाच्या बहिणीनं सांगितलं, मीशानं तिचं सगळं विश्व इंस्टाग्राम आणि फॉलोअर्स भोवती गुंफलं होतं. तिचं एकमेव ध्येय होतं 10 लाख फॉलोअर्स. पण जेव्हा तिचे फॉलोअर्स कमी होऊ लागले, तेव्हा ती पूर्णपणे कोलमडली. एप्रिल पासून ती नैराश्यात होती. ती मला मिठी मारून रडायची आणि म्हणायची, जर माझे फॉलोअर्स कमी झाले तर मी काय करेल? माझं करिअर संपेल. मीशाच्या बहिणीनं तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. तिनं तिला तिच्या LLB डिग्रीची, PCAJच्या तयारीची आणि न्यायाधीश होण्याच्या स्वप्नाची आठवण करून दिली. तिनं सांगितलं, इंस्टाग्राम हा फक्त एक साईड जॉब आहे, तुझं आयुष्य नाही. पण मीशा इतकी इंस्टाग्रामच्या दुनियेत हरवली होती की ती या सगळ्यापासून दूरच गेली. शेवटी तिनं नैराश्याला कवटाळत स्वतःचा जीव घेतला. मीशाच्या मृत्यूनंतर तिच्या एका मैत्रिणीनं, म्हणजेच मीनाक्षी भेरवानी, हिने एक कमेंट करत सगळ्यांना चक्रावून टाकलं. तिनं लिहिलं, मीशा आत्मविश्वासू होती. तिला तिच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास होता. मला वाटतं ती कदाचित वैयक्तिक आयुष्यातल्या काही ट्रॉमामधून जात होती, ज्याचा तिनं कुटुंबाला सांगितलं नाही.
कुटुंबानं याची सखोल चौकशी करावी असं वाटतं. कुणीतरी तिला खूप दुखावलं होतं. या कमेंटनं सगळ्यांच्या मनात प्रश्न निर्माण केले. मीशाच्या मृत्यूमागे फक्त फॉलोअर्स कमी होणं हेच कारण होतं की त्यामागे काहीतरी वेगळं होतं? तिच्या वैयक्तिक आयुष्यात काय घडत होतं ज्यामुळे ती इतकी तुटली? सोशल मीडिया आपल्या आयुष्यावर किती नियंत्रण ठेवतो? लाईक्स, कमेंट्स आणि फॉलोअर्सच्या मागे धावताना आपण आपलं खरं आयुष्य विसरतो का? मीशानं तिच्या फॉलोअर्सना कुटुंबासारखं मानलं, पण जेव्हा ते कमी झाले तेव्हा तिला स्वतःची किंमतच शून्य वाटू लागली. तिच्या मृत्यूनं आपल्याला एक धडा दिला. सोशल मीडिया हा आपल्या आयुष्याचा फक्त एक भाग आहे, संपूर्ण आयुष्य नाही. मीशाच्या कुटुंबानं तिच्या मृत्यूनंतर एकच विनंती केली, तिला तुमच्या आठवणीत ठेवा. पण आपण तिला फक्त आठवणीत ठेवू नये, तर तिच्या कहाणीतून शिकून आपलं आयुष्य अधिक अर्थपूर्ण बनवायला हवं. इंस्टाग्रामच्या फॉलोअर्सपेक्षा तुमची स्वतःची किंमत खूप मोठी आहे, हे कधीच विसरू नका. मीशा अग्रवालची ही गोष्ट फक्त एका इन्फ्लुएन्सरची नाही, तर ती आपल्या सगळ्यांची आहे. आज आपण सगळे कुठे ना कुठे सोशल मीडियाच्या दडपणाखाली जगतो. पण प्रश्न हा आहे, तुम्ही तुमच्या आयुष्याची किंमत फॉलोअर्सच्या संख्येनं मोजणार का? आपलं खरं आयुष्य जगूया आणि सोशल मीडियाला फक्त मनोरंजनाचा भाग बनवूया, आपलं संपूर्ण विश्व नाही.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.